साल 1984. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूरमध्ये छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होती. निवडणूक झाली, निकाल लागला, गुलाल उधळला आणि या कारखान्यावर एका नव्या चेअरमनची नियुक्ती झाली, अजित पवार. Cut to 2025. Ajit Pawar राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून त्यांचे भावी मुख्यमंत्री असा उल्लेख केलेले फ्लेक्स अनेकदा लागतात. इतकंच नाही तर अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा आहेत. पण अजित पवार सध्या प्रचारात व्यस्त आहेत, आपल्या स्वतःच्या आणि आपल्या पॅनलच्याही. निवडणूक आहे साखर कारखान्याची. साखर कारखान्याच्या इलेक्शनमधूनच अजित पवारांची राजकारणात एंट्री झाली आणि आता एका पक्षाचे प्रमुख आणि महाराष्ट्राचे उपप्रमुख असलेले दादा साखर कारखान्याच्या इलेक्शनमध्येच व्यस्त आहेत. 40 वर्षांपूर्वी ज्या छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून अजित पवार राजकारणात आले, त्याची निवडणूक साधारण महिनाभरापूर्वी पार पडली. तिथं अजित पवारांनी आपले जुने विरोधक असलेल्या जाचकांशी जुळवून घेतलं आणि त्यांना चेअरमन केलं, सत्ता आपल्याकडे राखली. मग निवडणूक लागली माळेगाव सहकारी साखर कारखान्याची. इकडे अजित पवार रिंगणात उतरले, ते थेट चेअरमन पदासाठी. पण जे बेरजेचं राजकारण दादांना छत्रपतीमध्ये जमलं ते माळेगावमध्ये का नाही जमलं? छत्रपती कारखाना इंदापूरला आहे, तिथं अजित पवार गणित बसवू शकले. पण बारामतीमधल्या माळेगावच्या इलेक्शनला सीएम पदाचे दावेदार असलेले दादा चेअरमन पदाचे उमेदवार आहेत. कारण इथलं राजकारण, कारण इथला संघर्ष, कारण इथले विरोधक Chandrarao Taware, ज्यांचा उल्लेख अजित पवारांनी मी चांगलं काम करेन की 85 वर्षांचा चांगलं काम करेल असा केला. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत स्वतः अजित पवार का उतरले आणि या निमित्तानं पुन्हा चर्चेत आलेल्या तावरे विरुद्ध पवार संघर्षाचा इतिहास काय, त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. बारामती हा केंद्रबिंदू म्हणलं तर त्याच्या परिघात 3 सहकारी साखर कारखाने आहेत, सोमेश्वर, छत्रपती आणि माळेगाव. छत्रपती सहकारी साखर कारखाना इंदापूर तालुक्यात, ज्याच्या स्थापनेत मोठी भूमिका होती जाचक कुटुंबियांची. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना बारामती तालुक्यात, ज्याच्या स्थापनेत मोठी भूमिका काकडेंची. माळेगाव कारखाना बारामतीमध्ये, ज्याच्या स्थापनेत मोठी भूमिका दादासाहेब शेंबेकरांची. आता सध्या सोमेश्वर कारखान्यावर वर्चस्व पवार कुटुंबियांचं, छत्रपती साखर कारखान्याचं नेतृत्व अजित पवारांकडं. पण माळेगावचं गणित सोप्यात सुटत नाही. इथे इलेक्शनला 4 पॅनल आहेत. रिंगणात अजित पवार स्वतः आहेत, तावरेंचं पॅनल आहे, शरद पवारांच्या गटाचं पॅनल आहे, कष्टकऱ्यांचं पॅनल आहे. पण इथली निवडणूक चौरंगी नाहीये, ती दुरंगी आहे आणि ती पवार विरुद्ध पवार नाही, पवार विरुद्ध तावरे अशी आहे. माळेगाव कारखान्याचं कार्यक्षेत्र म्हणजे बारामती तालुक्यामधली 37 गाव. त्यामुळे हा कारखाना बारामतीकरांच्या जिव्हाळ्याचा. तेच बारामतीकर जे विधानसभा आणि लोकसभेला पवार कुटुंबाच्या पलीकडे विचार करत नाहीत, पण माळेगावच्या कारखान्याच्या निवडणुकीत आपल्या आमदाराला सुद्धा झुंजायला लावतात. कारण लोकसभा विधानसभा वेगळी आणि कारखान्याची इलेक्शन वेगळी, हा इथल्या लोकांचा होरा. बरं, कारखाना साधा आहे का? तर नाही. 2023-24च्या हंगामात 13 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करणारा, राज्यात ऊसाला सर्वाधिक दर देणारा कारखाना अशी माळेगावच्या कारखान्याची ओळख. पण इथली प्रतिष्ठा आकड्यात नाहीये, ती संघर्षात आहे, ती गुलाल उधळण्यात आहे.
समोरच्या पैलवानाला आसमान दाखवण्यात आहे आणि इथं अजित पवारांसमोर शड्डू ठोकणारे पैलवान आहेत 85 वर्षांचे chandrarao taware. Chandrarao Taware हे सध्या भाजपचे नेते, पण त्यांची शरद पवारांशी जुनी जवळीक. 2019मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपला बारामतीमध्ये ताकद मिळाल्याची चर्चा झाली. आता चर्चा होणं स्वाभाविक होतं. तावरे शरद पवारांचे वर्गमित्र, दोघांचं सख्य इतकं की शरद पवारांच्या पहिल्या निवडणुकीवेळी पवारांची प्रचार यंत्रणा सांभाळणाऱ्यांपैकी chandrarao taware एक होते. पण chandrarao taware स्वतःही राजकारणात सुरुवातीपासून सक्रिय होते. वयाच्या 21व्या वर्षी ते सांगवे गावचे सरपंच झाले, पंचायत समितीवर निवडून गेले. त्यानंतर त्यांचा प्रवेश झाला माळेगाव सहकारी साखर कारखान्यात. संचालक म्हणून निवडून गेल्यानंतर त्यांनी कारखान्याचे चेअरमन, व्हाईस चेअरमन अशी पदं भूषवली. जवळपास 30 ते 35 वर्ष माळेगाव कारखान्यावर चंद्रू अण्णांचा होल्ड होता. त्याचं कारण त्यांचा सभासदांशी असलेला थेट कनेक्ट आणि सहकारात असलेला अनुभव. पण हा होल्ड कायम ठेवण्याला आणखी एक कारण होतं. माळेगाव कारखान्याच्या राजकारणात शरद पवारांची ताकद वाढली आणि तावरेंनी त्यांच्याशी जुळवून घेतलं. तालुक्यातल्या दोन्ही नेत्यांचं राजकारणात वर्चस्व होतं. पण शरद पवार जिल्ह्याचे नेते झाले, राज्याचे नेते झाले आणि पुढे जाऊन त्यांनी दिल्लीतही बस्तान बसवलं. पण चंद्रू अण्णांचं नाव माळेगावच्या निवडणुकीपुरतंच चर्चेत राहिलं. असं असलं तरी या दोन्ही नेत्यांमध्ये सख्य होतं, जोडी जमलेली होती. पण नंतर ही जोडी फुटली. त्याचं कारण आजही सांगितलं जातं, अजित पवारांचा हस्तक्षेप. छत्रपती सहकारी साखर कारखान्याचे डायरेक्टर झाल्यानंतर अजित पवार बारामतीच्या राजकारणात चांगलेच सक्रिय झाले. 1991मध्ये ते लोकसभेवर खासदार म्हणूनही निवडून गेले. पुढे त्यांनी शरद पवारांसाठी लोकसभेचा राजीनामा दिला. पण याच दरम्यान 1992मध्ये माळेगाव कारखान्याचं इलेक्शन लागलं आणि पिक्चर सुरू झाला. एका मुलाखतीत chandrarao taware सांगतात, 1992मध्ये माझ्या नेतृत्वाखाली कारखान्याचं पॅनल उभं केलं आणि निवडूनही आणलं. त्यावेळी मला पुन्हा चेअरमन करण्याचं आश्वासन दिलं होतं, पण निवडणूक निकालानंतर अजित पवारांनी मला पद नाकारलं. अपमान झाल्यामुळे मी चिडलो. हा अपमान chandrarao tawareंच्या जिवारी लागला होता. शरद पवार मुख्यमंत्री झाले, शरद पवार केंद्रीय मंत्री झाले, तरी chandrarao taware माळेगावच्या राजकारणातच अडकले होते. पण जेव्हा त्यांना आमदारकीची पायाभरणी करण्यासाठी माळेगाववर सत्ता राखण्याची संधी आली, तेव्हाच पिक्चरमध्ये अजित पवारांची एंट्री झाली. मग सातत्यानं chandrarao taware आणि अजित पवार यांच्यात खटके पडू लागले. ठिणगीचा वणवा व्हायची ही सुरुवात होती. आग धुमसायला लागली होती. 1995 साल राज्यात विधानसभा निवडणुका झाल्या. अजित पवार आमदार झाले, पण काँग्रेसचं सरकार गेलं. राज्यात सेना भाजप युतीचं सरकार स्थापन झालं. 2 वर्षांनी 1997मध्ये माळेगावची निवडणूक लागली. chandrarao taware आणि रंजन तावरे हे गुरु शिष्य एकत्र आले. अण्णा काकांच्या जोडीनं काका पुतण्याच्या जोडीचा पराभव केला. तावरेंच्या पॅनलनं पवारांच्या पॅनलला हरवून सत्ता मिळवली. माळेगाव साखर कारखान्याची सत्ता पवार कुटुंबियांच्या ताब्यातून गेली. chandrarao tawareंनी दादांना एकदा पराभवाचा झटका दिला होता. त्यामुळे त्यांनी ठरवलं आता धाडस करायचं, आमदारकीचं लक्ष भेदायचं. दरम्यानच्या काळात दिवाळीच्या कार्यक्रमात एकत्र येण्यावरून शरद पवार आणि chandrarao taware सुद्धा बाजूला गेले. त्यामुळं माळेगावमध्येच अडकलेल्या अण्णांनी टार्गेट धरलं बारामती विधानसभा मतदारसंघ 1999ला आमदारकीच्या इलेक्शनला chandrarao taware अपक्ष उभे राहिले. अजित पवारांनी त्यांचा 50,000 पराभव केला. कारखाना वेगळा, विधानसभा वेगळी हे दाखवून दिलं. मग 2002 मध्ये शरद पवारांनी सगळ्यांना सोबत घेत माळेगाव कारखान्याची निवडणूक बिनविरोध केली, पण आग धुमसत होतीच. 2007ची कारखान्याची निवडणूक, chandrarao taware, sharad Pawar, Ajit Pawar, Keshavrao Jagtap यांची एकी होती, पण बंड झालं. बंड केलं चंद्रराव तावरेंच्या शिष्यानं रंजन काका तावरेंनी. त्यांनी समोर दिग्गज नेते असतानाही आपले 7 संचालक निवडून आणले. त्यानंतर साधारण 7 वर्ष chandrarao taware माळेगावच्या कारखान्यावर संचालक नव्हते. दरम्यान राज्यात राष्ट्रवादी काँग्रेस सत्तेत होती. अजित पवार मोठे नेते म्हणून उदयास आले होते. त्यांचं नाव मुख्यमंत्री पदाच्या रेसमध्ये होतं. त्यांना बारामतीमधून आव्हान कोण देणार अशी चर्चा झाली आणि 2009च्या निवडणुकीत त्यांच्यासमोर उभे राहिले अपक्ष रंजन काका तावरे. जी जादू काकांना कारखान्यात करता आली ती विधानसभेत करता आली नाही आणि दादांनी यावेळी 1 लाखांपेक्षा जास्त मताधिक्यानं बाजी मारली. बारामतीत सबकुछ दादा असं चित्र निर्माण केलं. वारं पवारांच्या दिशेनं नाही, इशाऱ्यानं वाहत होतं. पण हेच वारं 2014ला फिरलं. देशात मोदी सरकार आलं, राज्यात फडणवीस सरकार आलं, कॅलेंडर बदललं आणि 2015ला माळेगावच्या निवडणुका लागल्या आणि पवार कुटुंबियांना आणखी एक धक्का बसला. chandrarao taware आणि रंजन तावरे या जोडगोळीनं शरद पवार आणि अजित पवारांच्या पॅनलला पुन्हा पराभवाचा धक्का दिला. माळेगाववर पुन्हा आपली सत्ता आणली. आता शरद पवार या माळेगाव साखर कारखान्याचे सभासद, पण या पराभवानंतर ते 5 वर्ष कारखान्यात गेलेच नाहीत. त्यांच्या जुन्या सहकाऱ्यानं त्यांचं सत्तास्थान खेचलं होतं. 2019मध्ये chandrarao taware, रंजन तावरे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. आता विरोधाला पक्षीय राजकारणाची बाजूही मिळाली. अशातच रंजन तावरेंवर आरोप झाले. पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. यावेळी अजित पवारांनी संधी सोडली नाही आणि 2020 साली आपलं पॅनल निवडून आणलं. वाऱ्याची दिशा पुन्हा एकदा पवारांच्या इशाऱ्यानं ठरली. या निवडणुकीत अजित पवारांनी डावपेच तर वापरलेच, पण सोबतच वापरली ती भावनिकता. यावर्षी हेवे दावे सोडून एकोप्याने काम करू आणि सर्वजण मिळून साहेबांना कारखान्यात सन्मानाने आणू असं विधान त्यांनी प्रचारसभेत केलं. पॅनल निवडून आणलं आणि 5 वर्षांनी शरद पवार माळेगाव सहकारी साखर कारखान्यात आले. अजित पवारांनी शब्द खरा केला, चंद्रराव तावरेंना कॉर्नर केलं. आता डाव टाकायचा होता तो चंद्रराव तावरेंना, पण राष्ट्रवादी सत्तेत होती, अजित पवार उपमुख्यमंत्री होते आणि शरद पवार मविआचे किंग मेकर. पण चंद्रराव तावरेंना डाव टाकायला 5 वर्ष थांबावं लागलं नाही. एकनाथ शिंदेच्या बंडामुळे भाजप सत्तेत आली आणि वर्षभरात राष्ट्रवादी सुद्धा फुटली. राष्ट्रवादी फुटल्यावर काही नेत्यांची स्टेटमेंट्स आली, ज्यात एक स्टेटमेंट होतं चंद्रराव तावरेंचं, राष्ट्रवादीत फूट वगैरे काही नाही, राजकारणात पवार कुटुंबीय आतून एकच आहेत. फुटीनंतर लोकसभा निवडणुका लागल्या. बारामतीत पवार विरुद्ध पवार सामना रंगला आणि एक धक्कादायक बातमी आली, शरद पवार चंद्रराव तावरेंच्या भेटीला. बातमी जुनी झाली नव्हती आणि आणखी एक बातमी आली, अजित पवार चंद्रराव तावरेंच्या भेटीला. सुनेत्रा पवारांसाठी सांगवीत झालेल्या प्रचारसभेत हे दोन्ही नेते स्टेजवर सुद्धा एकत्र आले. पण या इलेक्शनला चंद्रराव तावरेंनी प्रचार केला तो मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करा असा. निकालात बाजी शरद पवारांनी मारली आणि विधानसभेच्या तोंडावर शरद पवार पुन्हा चंद्रराव तावरेंच्या भेटीला गेले. दोन इलेक्शनच्या अंतरात चंद्रराव तावरेंची ताकद सगळ्या महाराष्ट्रानं पाहिली, पण तावरेंनी युती धर्म पाळला आणि अजित पवारांचा प्रचार केला. ही बाजी अजित पवारांनी जिंकली. आता तावरे विरुद्ध पवार लढाई स्कोअर सेटल करण्याची उरली नाही, तर लढाई प्रतिष्ठेची आहे. आता लढाई ताकद दाखवण्याची आहे. मैदान ठरलंय माळेगाव सहकारी साखर कारखाना पंचवार्षिक निवडणूक 2025. माळेगावच्या निवडणुकीच्या निमित्तानं शरद पवार अजित पवार एकत्र येतील अशा बातम्या आल्या. अजितदादा छत्रपती कारखान्यासारखं समीकरण बसवत तावरेंशी जुळवून घेतील असंही बोललं गेलं, पण प्रत्यक्षात पडद्यासमोर कुठलीच युती झाली नाही. झाली ती फक्त चुरस. अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनल, शरद पवार गटाचं बळीराजा सहकार बचाव पॅनल, chandrarao taware, रंजन तावरे यांचं सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि कष्टकरी शेतकरी समिती अधिक अपक्षांचं एक पॅनल असे 4 पॅनल रिंगणात उतरले. पण या राजकारणात खऱ्या अर्थानं ट्विस्ट आला जेव्हा अजित पवारांनी उमेदवारी अर्ज भरला आणि आपणच चेअरमन होणार असं सांगितलं. आपलं पॅनल मजबूत करण्यासाठी अजित पवारांनी डाव खेळला तो थेट स्वतःच्या चेअरमन पदावर. आता अजित पवार ब गटातून उमेदवार आहेत. ब गटात मतदान करतात वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी. संस्थांवर होल्ड आहे अजित पवारांचा, त्यामुळे त्यांचं निवडून येणं काय अवघड नाही. याच ब गटात सुप्रिया सुळे ही मतदार आहेत, पण इथं शरद पवार गटाचा उमेदवार नाही, पण चंद्रराव तावरेंच्या पॅनलचा मात्र आहे. मुळात यंदा खरी लढत ही तावरे विरुद्ध अजित पवार अशीच आहे. या लढतीला रंग जसा स्वतः अजित पवार उमेदवार असल्यामुळे चढलाय, तसंच दोन्ही नेत्यांच्या वक्तव्यामुळेही. अजित पवारांनी चंद्रराव तावरेंच्या वयाचा मुद्दा पुढे करत 85 वर्षांचा माणूस चांगलं काम करेल का मी असा सवाल केला, तर तावरेंनी यावर उत्तर देत उपमुख्यमंत्री हे मुख्यमंत्री व्हायचं सोडून कारखान्याचे डायरेक्टर व्हायला लागलेत, यांनी काय तालुक्याची प्रतिष्ठा ठेवली असा पलटवार केला. एका बाजूला शरद पवार गटाच्या पॅनलचा प्रचार करण्यात सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार सक्रिय आहेत, पण त्या दोघांना संधी देऊन झाली, आता आम्हाला संधी द्या या लाईनवर शरद पवार गटाचा प्रचार सुरू आहे. दुसरीकडे chandrarao taware असतील किंवा रंजन तावरे यांनी प्रचारात मुद्दा लावून धरलाय अजित पवारांनी फिरवलेल्या शब्दाचा, छत्रपती कारखान्यात मिळणाऱ्या दराचा आणि उपमुख्यमंत्री असलेले अजित पवार चेअरमन पदासाठी इच्छुक असल्याचा. अजित पवारांच्या पेट्रोल सोडण्याच्या वक्तव्याची चर्चा माळेगावसाठीच्याच प्रचार सभेमुळे झाली, पण त्यांचा होरा लावून धरण्यावर आहे. बारामतीमध्ये बैठकांचा, सभांचा झपाटा लावण्यावर आहे, चंद्रराव तावरेंच्या वयावर आहे, स्वतः चेअरमन होण्यावर आहे आणि सगळ्या राज्याचं लक्ष लागलं आहे. तुम्हाला अजित पवारची मान खाली घालायची की ताट ठेवायची तुमच्या हातात आहे. मी कुणासमोर सहसा हात जोडत नाही, पण तुमच्या समोर हात जोडतोय, कारण तुम्ही मतदार आहात.
अजित पवार चेअरमन होण्यासाठी हे बोर्ड आलं पाहिजे, माझ्यासाठी मतभेद बाजूला ठेवा अशी भावनिक साथ घालण्यावरही. म्हणूनच या निवडणुकीत चुरस आहे, संघर्ष आहे आणि प्रतिष्ठाही. सुरुवातीला या निवडणुकीत शरद पवार गटाचं पॅनल उतरणार नाही अशी चर्चा होती, पण हे पॅनल आलं. अजित पवारांचं पॅनल ताकदीनं उतरलं आणि साहजिकच अजित पवारांच्या विरोधकांच्या मतांमध्ये विभागणी होणार हे स्पष्ट झालं. त्यानंतर बारामतीमध्ये चर्चा रंगली, पवार कुटुंब आतून एकच आहे या Chandrarao Tawareंच्या जुन्या वक्तव्याची. बारामतीमधले स्थानिक पत्रकार सांगतात, कारखान्यावर दुसऱ्या कोणाचा संपूर्ण होल्ड आला तर पहिला धक्का हा पवार कुटुंबाला बसू शकतो. त्यात आगामी विधानसभा निवडणुकीत सुद्धा याचे पडसाद उमटू शकतात. त्यामुळे अजित पवार असतील किंवा पवार कुटुंबीय, ही निवडणूक त्यांच्याकडून हलक्यात घेतली जात नाही. म्हणूनच हा विषय ताकदीचा आहे, प्रतिष्ठेचा आहे. पण अजित पवारांनी विधानसभा निवडणूक जिंकत बारामती आपल्याला अनुकूल असल्याचं दाखवून दिलं होतं. छत्रपती कारखान्यात सत्ता आणून ताकद पुन्हा सिद्ध केली होती. पण बारामतीमधल्याच माळेगाव कारखान्यात मात्र अजित पवारांना आव्हान उभं राहिलं. असं आव्हान जे मोडायला अजित पवार फक्त सभा घेऊन थांबू शकले नाहीत, तर त्यांना स्वतःला निवडणुकीत उतरावं लागलं. 85 वर्षांच्या Chandrarao Tawareंचा सामना करायला, आपल्याच मतदारसंघात आपलीच ताकद दाखवून द्यायला Chandrarao Tawareंनीही ही लढत चुरशीची केली. कारण संघर्ष आजचा नाही, 33 वर्ष जुना आहे. आता 22 जूनला होणारं मतदान आणि 24 जूनला लागणारा निकाल या लढतीचं पूर्ण चित्र स्पष्ट करेल. पण यावेळच्या गुलालाला किनार असेल ती संघर्षाची, सत्तेची आणि वयाचीही.